आपण प्रवेशद्वार मोकळं करून द्या. प्रेक्षक गॅलरीमध्ये भरपूर जागा आहे, भरून जाऊ द्या खचाखच प्रेक्षक गॅलरी आणि लुटा आनंद या कुस्तीचा.
आप्पा.
किरण धुमाळ रेड काशोम मॅट जवळ या पैलवान. आदित्य दसगुडे रामलिंग ब्ल्यू काशोम मॅट जवळ या पैलवान. वेळ वाचवायचा आहे आपल्याला, भरपूर कुस्ती आहेत.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं तेजस भोसरे मित्र परिवार, संकेतजी तरवडे, शुभमजी जगताप, यशजी साकोरे, प्रशांत तरवडे, निरंजनजी ढोकले, कड सौरभ, प्रतीकजी शिंदे, निखिलजी ढोकले, संभाजी पडवळ, श्रद्धेजी जाधव, प्रवीणजी तरवडे उपस्थित. मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत आयोजक कमिटीकडनं या ठिकाणी होत असताना बराचसा मित्रपरिवार कदाचित राहून जातो आणि माझ्या मोबाईलवरती टेक्स्ट मेसेज टाकला तरी सर्वांचा नामोल्लेख केला जाईल.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पाहुणे मंडळींचा यथोचित सन्मान होत असताना माजी सरपंच वढू बुद्रुक तथा उद्योगपती डायरेक्टर मंगलमूर्ती वास्तू प्रायव्हेट लिमिटेड माननीय श्री प्रफुल्ल शेठ शिवले यांच्याकडून या स्पर्धेसाठी एक बुलेट गाडी शिरूर मल्ल सम्राट पुरुष विजेत्यासाठी एक दानशूर व्यक्तिमत्व, मनपूर्वक स्वागत. शिरूर मल्ल सम्राट पुरुष विजेत्यासाठी गदा माननीय पैलवान मंगलदास विठ्ठलरावजी बांदल, माजी सभापती बांधकाम व आरोग्य समिती जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून चांदीची गदा. त्याचबरोबर एक दानशूर व्यक्तिमत्व शिरूर मल्ल सम्राट पुरुष उपविजेत्यासाठी माननीय गजानन ज्ञानेश्वर साकोरे भाऊ उद्योजक जी एस इन्फ्रा यांच्याकडून होंडा टू व्हीलर. त्याचबरोबर माननीय श्री सनीदादा रामशेठ थिटे अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगाव यांच्याकडून होंडा टू व्हीलर. शिरूर मल्ल सम्राट विजेती महिला कैलासवासी पैलवान चांगदेव आबा होलगुंडे यांच्या स्मरणार्थ माननीय सौ रेखाताई मंगलदास बांदल माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून चांदीची गदा. माननीय सौ केशरताई सदान्ना पवार माजी अध्यक्ष कात्रज दूध संघ पुणे यांच्याकडून स्कूटी गाडी.
शिरूर मल्लसम्राट पुरुष विजेत्यासाठी रोख स्वरूपामध्ये पंधरा हजार रुपयाचं बक्षीस मान्य श्री रवींद्र कोंडीबा गायकवाड, जिल्हाध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी यांच्याकडून. मान्य श्री अमोल शांताराम थिटे रोख रक्कम शिरूर मल्लसम्राट पुरुष उपविजेत्यासाठी माजी सरपंच केंदूर यांच्याकडून बारा हजार रुपये. त्याचबरोबर शिरूर मल्लसम्राट विजेती महिला रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा रुपये मान्य सौ शालनताई अशोकराव भोसुरे, विद्यमान उपसरपंच तीर्थक्षेत्र केंदूर यांच्याकडून मनपूर्वक स्वागत. सर्व दानशूर दात्यांच्या सहयोगाने, सहकार्याने आणि समस्त ग्रामस्थ श्री क्षेत्र केंदूर ग्रामपंचायत कमिटी, विविध कार्यकारी सोसायटी पाणीदार केंदूरच्या वतीनं आयोजित शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सर्व क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं मी प्राध्यापक दशरथ सुक्रे आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून मनपूर्वक स्वागत करतो.
सिद्धी गव्हाणे डिंग्रजवाडी विजयी, सेमीफायनलला प्रवेश. चौऱ्याहत्तर किलो एक एकच लढत होणार आहे.
हॅलो,
किरण धुमाळ चला आतमध्ये, पेलवान चला आतमध्ये. आदित्य दसगुडे रामलिंग ब्ल्यू कॉस्ट्यूम पहिला पुकार.
चला.